सुदामराव नामदेव पाटील वांगीकर या सद्भक्ताकडून देखील पाचशे एक रुपये देणगी प्राप्त झालेली आहे. गिन्यानबाई चंद्रभान पाटील कदम राहणार म्हणजे वाडी पुयड या सद्भक्ताकडून देखील पाचशे एक रुपये देणगी प्राप्त झालेली आहे. भीमराव विठ्ठलराव पाटील पांचाळ राहणार म्हणजे वांगीकर यांच्याकडून एकशे अकरा रुपये देणगी प्राप्त झालेली आहे. दिल्या देणगी धारकाचे मन यदानराव पाटील जानकीराम शिंदे यांच्याकडून एक तेलाचा टप आहे. सदाशिवराव हौसाजी पाटील शिंदे यांच्याकडून पन्नास किलो साखर. टाकळे यांच्याकडून पन्नास.
तुमचे खूप निघ. आज वारंगा खिचडी, वा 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 वा. चिल्ली तळ्यावर वारंगा खिचडी. राज की जय. डोळंबा येथील नाश्त्याचे आचारी, दररोजचा नाश्ता यांच्याकडे असतो बनविण्याचं.
देणगीमध्ये दत्ता मुकेंद्रराव गिराम राहणार म्हणजे परभणी या सद्भक्ताकडनं पन्नास किलो साखर आणि एक तेलाचं टप आलेले आहे. बऱ्याचशा मंडळी या ठिकाणी असणारी पुढच्या वर्षीच्या देणगीसाठी नोंद झालेली आहे. ज्यांना कोणाला नोंद करायची असेल त्यांनी आपल्या नोंद या ठिकाणी करायची आहे. तसेच परशुराम मस्के राहणार म्हणजे नागापूर या सद्भक्ताकडून एकशे एक रुपये देणगी प्राप्त झालेली आहे.
ए पिलट पिलट कुठे आले?
तसेच आपल्या या अन्नदान पालखी सोहळ्यामध्ये जेवढा देणगीदार महत्वाचे आहे तितकीच श्रमसेवा करणारे आमचे माळकोटा येथील सर्व सद्भक्त मंडळी असतील, शिकाजीवाडे असतील, येळवणकर असतील, सोबत त्यांच्या सहकार्य करणारे सर्व मंडळी असतील.
आले आले.
ज्यावेळेस आमची पालखी सुरुवात झाली त्या पालखी सुरुवात झाल्यानंतर सगळ्यात मोठा महत्वाचा प्रश्न, एवढी सगळी मंडळी आपण घेऊन जात असताना वाडेकऱ्यांची व्यवस्था कशी होईल ही असणारी आमची चिंता एका क्षणात माळकोटा येथील सर्व सद्भक्तांनी महाराजांच्या पहिल्या शब्दाला मान देऊन त्या महाराजांच्या शब्दावर वचनबद्ध राहून आपल्या पहिल्या ज्यावेळेस आम्ही पालखीला सुरुवात केली त्याच वेळेस फक्त वाडेकऱ्यांची सेवा तुम्ही काळजी करी आणि त्यांच्यासोबत गतवर्षी दोन तीन वर्षापासून ज्या ज्या सह मंडळींनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. गुरु महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद. यावर्षीची सेवा शिकाची वाडी येळवत या सद्भक्त मंडळींनी घेतलेली आहे. आपल्या गावाची आपल्या तीस चाळीस लोकांची व्यवस्था असेल, तीस चाळीस लोक एखादा एकत्रित येऊन सहकार्य करण्याची आपली तयारी असेल तर सेवा प्रत्येकाला मिळते. त्याच गावातली नावं त्याच गावाची हे असं काही नाही. आपल्या यात्रेमध्ये महाराष्ट्रात नाही तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, इकडे कर्नाटक पासून पूर्ण सगळीकडून मंडळी येणार आहेत, येत आहेत. त्यामुळं सेवा करण्याची संधी प्रत्येकाला मिळणार आहे, त्याच्यामध्ये कुठलीही खंत नाही. फक्त आपण समोर होऊन आम्हाला सेवा करायची आहे असं तुमच्याकडून जिम्मेदारी पर आहे, कारण की एक दिवसाची व्यवस्था नाही. सकाळ संध्याकाळ दुपार तीन टाइमचं या ठिकाणी असणारं वाटप आहे आणि अहोरात्र या ठिकाणी असणारं वाढत असताना सुद्धा आपल्याला पूर्णपणे जिम्मेदारीनं वाढायचं असतं. त्यामुळे ज्या कोणाची असं तयारी पुढच्या वर्षीची आपल्याला वाटपाचं काम बाबाराव मस्के राहणार म्हणजे नागापूरकर यांच्याकडून देखील एकशे एक रुपये देणगी प्राप्त झाले आहे. गजानन लालू मस्के यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी प्राप्त झाले आहे. दिलेल्या देणगीबद्दल सर्व देणगी धन्यवाद धन्यवाद. जेवढं अन्नदानासाठी सहकार्य आहे तेवढंच सहकार्य आपल्याला श्रमदानाचं सुद्धा आहे. आपण सर्वजण श्रम करून आम्हाला सहकार्य करावा अशी आपणा सर्वांना विनंती आहे.
हॅलो.
हॅलो. त्याच्याकडे एक टोपलं काय इथूनच घेऊन जा म्हणा याच पंक्तीला इथूनच जा डायरेक्ट याच्याकडे जा. म्हणजे अर्धे बसलेले आहेत ते बसलेले आहेत अर्धे तिकडेच जा. आणून घ्या तुम्हीच जा तुम्ही जा ये ना दुसरं कोणी तुम्हीच जाऊन घेऊन या. इथं ब- अ मामा त्याला ये म्हणा इथं बसते.
समोर बसणे अन्नदान आहे त्यांच्याकडून सदैव अशाच प्रकारचं अन्नदान घडत जावो, कारण त्यांच्या अख्ख्या परिवारामध्ये आपल्या मालकाच्या सेवेमध्ये आपलं आयुष्य घालणारी ही सर्व मंडळी आहेत. त्यांच्या सान्निध्य, त्यांचा सहवास आम्हाला सापड मिळाला.